मित्रांनो, जास्त करून आता बेस 4च्या गाड्यांमध्ये असे प्रॉब्लेम येत आहेत की black smoke, pickup, average हा इश्यू येत आहे जास्त करून. तर हा प्रॉब्लेम कशामुळे होतो? तर जास्त करून हा प्रॉब्लेम ज्यावेळेस आपण गाडी सर्व्हिसला टाकतो त्यावेळेस गाडीच्या प्रॉपर सर्व्हिसिंग होत नाही. त्याच्यामध्ये एअर फिल्टर प्रॉपर प्रत्येक सर्व्हिसला न्यू टाकला पाहिजे आणि डिझेल आणि डिझेल फिल्टर हे तुम्ही properly time to time change केलं पाहिजे. आता जास्त करून बेस 4च्या गाड्यांमध्ये ब्लॅक स्मोकचे प्रॉब्लेम येतात, तर ते कशा प्रकारे येतात हे तुम्ही बघू शकता. तर आज आपल्याकडे टाटा झेस्ट black smoke प्रॉब्लेमसाठी आलेली आहे. तर आम्ही पूर्ण गाडी फाइंड आउट केली तर त्या गाडीचा आतापर्यंत EGR आणि इंटरकूलर क्लीन झालेला नव्हता. म्हणजे ह्याच्या आधी त्यांनी ज्या ठिकाणी सर्व्हिसिंग केली होती त्या ठिकाणी त्यांनी ते प्रॉपर डीप सर्व्हिसमध्ये ते कव्हर व्हायला पाहिजे होतं, ते कव्हर झालेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता कशा किती मोठ्या प्रमाणामध्ये black smoke येतोय. तर हा जो black smoke आहे, ह्या ब्लॅक स्मोकची केअर करणं म्हणजे black smoke कमी करण्यासाठी आपल्याला ह्या गाडीमध्ये EGR आणि इंटरकूलर क्लिनिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ते आपण डीप सर्व्हिसमध्ये पकडलेलं आहे, म्हणजे आपण डीप सर्व्हिसमध्ये ते करणार आहे. तर EGR खोलल्यानंतर तुम्हाला त्याचे फोटो व्हिडिओ वगैरे शेअर करेन. तर गाडीचा आम्ही EGR पूर्णपणे प्रॉपरली क्लीन केला, इंटरकूलर पण क्लीन करून गाडीवरती असेंबल करून गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतली. तर गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतल्यानंतर गाडीमध्ये जो ब्लॅक स्मोकचा प्रॉब्लेम होता पिकअपच्या वेळेस आणि पिकअप जो लॉस होता तो पूर्णपणे क्लिअर झालेला आहे.